एक मराठी माणूस असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण आम्ही बनवतो क्वालिटी व्हिडिओज आपल्या भाषेत.
नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून अनेक जणांना एक मेसेज येतोय आणि त्या मेसेजमध्ये असे सांगण्यात येत आहे की तुमच्या मित्रानं तुमच्या अकाउंटमध्ये काही पैसे क्रेडिट केले आहे. हा मेसेज सर्वत्र व्हायरल होतोय आणि यानंतर आता लोकांना खूप चिंता झाली आहे की हा मेसेज नेमका कशाचा आहे, की त्यामध्ये जे सांगण्यात आलेलं आहे your friend has credited 1000 in your account, तर हे नेमकं काय आहे? अनेक जणांनी या येथे सर्च केलं, त्यांचं अकाउंट चेक केलं, त्यानंतर कुठलाही बॅलन्स त्यामध्ये दिसत नाही, तर मग हा मेसेज कशासाठी आहे? तर या व्हायरल मेसेजचं सत्य आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्हाला हा मेसेज आला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, कारण याच्यापासून तुम्हालाही धोका होऊ शकतो. तर त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण मी तुमच्यासाठी असेच टेक्निकल व्हिडिओज, माहितीचे व्हिडिओज आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर मित्रांनो, मी आहे Nandu patil, तुम्ही बघत आहात tech marathi. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, कदाचित तुम्हालाही हा मेसेज आला असेल, कारण मागच्या काही दिवसापासून हा मेसेज जेमतेम सर्वांनाच आलेला आहे की तुमच्या मित्रानं तुमच्या अकाउंटमध्ये काही पैसे क्रेडिट केले आहे. यामध्ये सरळ सरळ तुमच्या मित्राचं नाव देखील सांगण्यात येतं आणि त्याने तुमच्या अकाउंटमध्ये 1000 रुपये क्रेडिट केला असा मेसेजही येतो. हा मेसेज वारंवार येतोय आणि त्यामुळे आता या मेसेजची खूप चर्चा झाली आहे. अनेक जणांनी येथे सांगण्यात येत आहे की हा मेसेज जो हॅकर्सनी पाठवलेला आहे, याच्यावरती ती लिंक आहे ती तुम्ही ओपन केल्यास तुमचं अकाउंट हॅक होऊ शकतं, तुमचे सर्व पैसे या इथून जाऊ शकते तुमच्या अकाउंटमधून. तर याची सत्यता काय आहे? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जो मेसेज येतोय तो आहे खरं तर एका ॲप्लिकेशनचा. म्हणजे हे ॲप्लिकेशन असं आहे की तिथे तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. FIND find online shopping नावाचं हे ॲप्लिकेशन आहे आणि हा मेसेज जो येतोय तो देखील गो फाइंड नावाने येतोय. हे मेसेज येण्याचं मागचं कारण असं आहे की ह्या ॲप्लिकेशन जेव्हा तुम्ही इन्स्टॉल करता तर त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला रेफरल करायचं असतं. हा जर जे ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या मित्रांना सजेस्ट केलं तर तुम्हाला तिथे काही बोनस मिळतं आणि ज्यानंतर तुम्ही त्याच्यामधून शॉपिंग करू शकता. हा क्लिअर पॉईंट या मेसेज मागचा येण्याचा आहे. आता हे ॲप्लिकेशन नेमकं काय आहे आणि या ॲप्लिकेशनमधून तुम्ही कशा प्रकारे काम करू शकता, किंवा हे जे ॲप्लिकेशन आहे खरोखर अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने काम करते की हे एक फ्रॉड ॲप्लिकेशन आहे. तर मित्रांनो, या ॲप्लिकेशनमध्ये जे रेफरल बोनस आपल्याला मिळतं ते खरोखर काहीच कामात येत नाही. जेमतेम तुम्हाला एखादा प्रोडक्ट 1000 रुपयाचा असेल तर रेफरन्स बोनस तुमच्यामध्ये कितीही असलं तरी देखील तुम्हाला त्याचा फक्त 10-15 रुपये यूज करता येतात. म्हणजे सरळ सरळ हे ॲप्लिकेशन एका शब्दात सांगायचं झालं तर अनेक वेळा हे ॲप्लिकेशन फ्रॉड काम करतंय आणि या ॲप्लिकेशनचा खरा उद्देश वेगळाच आहे. या ॲप्लिकेशन तुम्हाला हा मेसेज का येतोय तर तुमच्या मित्रांनी जेव्हा हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं तेव्हा ते ॲप्लिकेशन त्याचा मागचं जे सोर्स आहे ते तुमचं सर्व कॉन्टॅक्ट आणि डेटा या ठिकाणून चोरून घेत आहे. म्हणजेच तेथे आपण जेव्हा परमिशन अलाव करत असतो तेव्हा हे ॲप्लिकेशन तुमचे कॉन्टॅक्ट लिस्ट वगैरे सर्व घेऊन टाकतं आणि त्यानंतर तुम्ही रजिस्टर केल्यानंतर तुमच्या मित्रांना हे मेसेज सेंड करतं की तुमच्या मित्रांना तुम्हाला अकाउंटमध्ये एवढे पैसे टाकलेले आहे. ते तुम्हाला चेक करायचे असतील तर तुम्हाला खाली लिंक दिलेली असते मेसेजमध्ये, तेथे तुम्ही क्लिक करा. जेव्हा आपण या लिंकवरती क्लिक कराल तेव्हा त्यानंतर तुम्ही एका वेबसाईटवरती जाल आणि तेथून तुम्ही डायरेक्ट प्ले स्टोअरवरती जाता आणि तेथे तुम्हाला सांगण्यात येतं की तुम्ही देखील हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. आता या ॲप्लिकेशनचा खरोखर शॉपिंगचाच बिझनेस आहे का, तर याच्यामध्ये शंका आहे, कारण हे ॲप्लिकेशन वेगवेगळे जे ॲप्लिकेशन आहे ते अनेक वेळा काय करतात, तुमचे जे कॉन्टॅक्ट आहे ते कॉन्टॅक्ट सर्व घेऊन टाकतात, त्यांच्या सर्व्हरमध्ये सेव्ह करतात अनेक, आणि नंतर जे आहेत अनेक थर्ड पार्टीज असतात ज्यांना कॉन्टॅक्टची आवश्यकता असते तुम्हाला वेगवेगळे मेसेज पाठवण्यासाठी, तर त्यांना तुमचे कॉन्टॅक्ट जे आहेत ते लिस्ट जे आहेत या कंपन्या विकत असतात आणि यामधून सुद्धा हे ॲप्लिकेशन जे आहेत बिझनेस करत असतात. तर याच्या मागचा बिझनेस मॉडेल हाच आहे की तुमचे जेवढे मित्र हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल कराल तेवढे सर्वांचे कॉन्टॅक्ट हे जे ॲप्लिकेशन आहे ते या ठिकाणून चोरून घेणार आहे. तर मित्रांनो, सरळ सरळ याच्या मागून तुम्हाला जर बचायचं असेल तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करायचं नाहीये सर्वात अगोदर, कारण त्या लिंकवरून तुम्ही ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं तर परत जेवढे कॉन्टॅक्ट तुमच्या लिस्टमध्ये आहे तेवढ्या सर्वांना तुमच्या नावाने मेसेज जाईल की तुमच्या मित्रानं तुम्हाला एवढं बॅलन्स टाकलेलं आहे, ते चेक करण्यासाठी त्यांना देखील लिंक जाईल. त्यामुळे हे मेसेजवरती अगोदर क्लिक करायचं नाही, कुठल्याही प्रकारे हे ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करायचं नाही, जेणेकरून तुमच्याकडनं तुमच्या मित्रांना परत फसवल्या जाणार नाही. कदाचित या ॲप्लिकेशनमधून अनेक जणांचे कॉन्टॅक्ट चोरी करण्यात येतील आणि नंतर जे आहेत ते येथून ते कॉन्टॅक्ट सेल केले जातात. तर हाच याच्या मागचा सरळ सरळ उद्देश. तर मग मित्रांनो, प्रश्न उठतो की हे जे हॅकिंगचे मेसेज सर्व येत आहेत की तुमचा अकाउंट हॅक वगैरे होईल, तर याच्या मागचं काय आहे? तर मित्रांनो, ही ट्रस्टेड कुठल्याही प्रकारे साईट नाही आणि सायबर क्राईमच्या पुणे ब्रांचने या ठिकाणी स्पष्ट केलं आहे की असं ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करू नका जेणेकरून तुम्हाला त्याचा तोटा होईल. आणि खरोखर जे ॲप्लिकेशन ट्रस्टेड नसतं त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही, कारण त्याच जे लिंक आहे ते ॲप्लिकेशन जरी जसा धोका करत नसलं तरी कदाचित अनेक सर्क्युलेट लिंक जे आहे त्या हॅकरसुद्धा आता सेंड करू शकतात आणि या ॲप्लिकेशनचा जो फायदा घेऊ शकतात कदाचित, आणि याच्यामधून सुद्धा तुम्हाला तोटा होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर सरळ सरळ बचायचं असेल, याच्यामधून जर वाचायचं असेल तर अजिबात हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू नका. मित्रांनो, ही होती एक याच्या मागची सरळ स्टोरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याची माहिती होईल. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.